खाली डोकं वर पाय. अरे मुंबई आमच्या साहेबाची, नाही कुणाच्या बापाची. अरे मुंबई आमच्या साहेबांची, अरे आवाज कोणाचा? अरे पण जो विधानसभेचा रिझल्ट आहे हा संपूर्ण त्यांनी एकतर्फी केला. प्रत्येक विधानसभेमध्ये जवळजवळ यांनी पंचवीस ते तीस हजार मतांची घोटाळा केलेला आहे, चोरी केलेली आहे. आणि असं हे सरकार म्हणजे न भूतो न भविष्य येणारं सरकार, असं हे सरकार त्यांनी बसवलेलं आहे आणि सामान्य जनतेची लूट चाललेली आहे याच्यामार्फत. आता तुम्ही जर बघितलात की असं भ्रष्ट कारभार चाललेला आहे, भ्रष्ट सरकार चाललेलं आहे, कायदा सु कायदा सुव्यवस्था काही राह जागेवरती राहिलेली आहे. प्रत्येक दिवशी नवीन ना नवीन कुठलं ना कुठलं तरी एक प्रकरण येतंय आणि सरकारला ह्या आम्हाला विरोधकांना धारेवरती धरा धरायला असं भाग पाडलं जातंय. आणि आजचा जो मोर्चा जो आहे तो खरोखर भ्रष्ट सरकारचा असत्य कारभाराविरोधात satyacha morcha आहे.
विरोधकांचा आज निवडणुकीतील घोळ, मतदार यादीमधील घोळ, मतचोरीचे जे आरोप होत आहेत त्याच्या विरोधामध्ये एक मोठा मोर्चा आहे. महाराष्ट्रातले सर्वच विरोधी पक्ष जो आहे, मग महाविकास आघाडी असेल, मनसे असेल, डावे पक्ष असतील, सगळेच आज रस्त्यावर उतरलेले आहेत. मुंबईच्या आझाद मैदानच्या बाजूला जो फॅशन स्ट्रीट आहे तिथून हा मोर्चा निघालेला आहे. बीएमसी कार्यालयापर्यंत हा मोर्चा जाणार आहे. मोर्चामध्ये जे कार्यकर्ते, जे लोक सहभागी झालेले आहेत वेगवेगळ्या पक्षांचे, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय नाव आपलं?
माझं नाव गणेश वावळ.
कुठून आलात? मुंबईचे आहेत की मुंबईच्या बाहेर?
हो, मुंबई मुंबईवरूनच आलो होतो आम्ही, शिवाजीनगर गोवंडी विभागामधून आलेलो आहोत. तर
कोणत्या पक्षाचं काय समर्थक आहात, वोटर आहात?
हां, आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे समर्थक आहोत आणि पदाधिकारी सुद्धा आहोत. तर आतापर्यंत आपण तुम्ही बघितलं असेल की मोर्चे हे सत्तेसाठी होतात, पण हा मोर्चा सत्तेसाठी नाही आहे तर सत्यासाठी आहे. जी असत्याची कास धरून बीजेपी लढते ती कुठेतरी लोकांच्या निदर्शनात आणली पाहिजे आणि चुकीची गोष्ट त्यांना दाखवून दिली पाहिजे. कारण बीजेपी साम दाम दंडभेद सर्व वापरून पराभव करायचा प्रयत्न करते. त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट त्यांनी ॲड केलेली आहे ती म्हणजे वोट चोरी, आणि त्या वोट चोरीच्या निदर्शनार्थ आज सर्वसामान्य जनता ही रस्त्यावर उतरलेली आहे आणि याचे परिणाम त्या सत्ताधारी पक्षाला नक्कीच भोगावे लागतील, या मी आपल्या माध्यमातून लोकांना सांगू शकतो.
या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिला देखील आलेल्या आहेत. महिलांकडून आपण जाणून घेणार आहोत की ते काय मोर्चासाठी आलेले आहेत, कशी तयारी झालेली आहे. काय नाव आपलं?
राजेश्री डवरी.
कुठून आलात आपण?
आम्ही मानखुर्द शिवाजीनगर.
कुठल्या पक्षाच्या समर्थक आहात, कार्यकर्ते आहात? या ना तुम्ही इकडे.
आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे.
अच्छा, मोर्चामध्ये आलेला आहात, मत चोरीचे आरोप लावले गेलेत, काय सांगाल?
बरोबर आहे, मतचोरीचे आरोप तर लागले गेलेले आहेत. बहुतेक असे खूपच आरोप त्यांच्यावरती आहेत, पण त्यात एक मतचोरीचा पण आरोप आहे, ज्याच्याकरून त्यांची जे म्हणजे निवडणूक आता झालेली मागे विधानसभा म्हणा लोकसभा म्हणा, त्याच्यामध्ये जे निवडून आलेले आहेत त्यांच्या हेच कारण होतं की त्यांचे पक्षाचे भरपूर असे निवडून आले आणि आपले मतदान समर्थक असताना सुद्धा आपल्या ज्या निवडून येणाऱ्या सीटा होत्या त्या बहुतेक आलेल्या नाही.
आणि ह्याच म्हणून आजचा मोर्चा ह्या संदर्भातच आहे आणि तो आम्ही यशस्वी करून दाखवणारच. जय हिंद.
यशस्वी म्हणजे निवडणूक आयोगावरती काय परिणाम होईल असं वाटतंय का?
आता ते तर आजच्या मोर मोर्चानंतरच कळेल ना निवडणूक आयोग काय म्हणजे पुढचं पाऊल उचलता येते. जय हिंद.
मतचोरीचे आरोप होत आहेत. लोकसभा निवडणूक झाली दोन हजार चोवीस मध्ये, त्यावेळी महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं, अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा तुमच्या निवडून आल्या. विधानसभेमध्ये पराभव झाला, त्यावेळी तुम्ही काही मतचोरीचे आरोप केले नाही, त्यामुळे त्यावेळी तुम्ही घोटाळ्याचे आरोप केले नाहीत, हरल्यानंतर तुम्ही आरोप करताय.
नाही, विधानसभे विधानसभा झाल्यानंतर जो रिझल्ट आला तो रिझल्ट एवढा एकतर्फी होता की साक्षात ब्रह्मदेव जरी आला असता धर्तीवरती तर त्यांनीही यांना ॲक्सेप्ट नसतं केलं असतं.
पण लोकसभेचा पण रिझल्ट एकतर्फीच म्हणावा लागेल ना महाराष्ट्रामध्ये.
कारण नाही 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 लोकसभेचा रिझल्ट हा महाराष्ट्रामध्ये एकतर्फी जरी नसला आला असेल तर पण इतर ठिकाणी बाकी सगळे व्यवस्थित होतं. आणि लोकसभेला पण त्यांना नऊ जागा भेटल्या ना, त्यांना कुठे एक जागा भेटली बीजेपीला, नऊ जागा भेटल्या त्यांना. आणि लोकसभेचा जर रिझल्ट तुम्ही बघितला तर सर्व एकनाथ शिंदेना पण सात जागा भेटल्या, मग कुठे एकतर्फी झालेला आहे. पण जो विधानसभेचा रिझल्ट आहे हा संपूर्ण त्यांनी एकतर्फी केला. प्रत्येक विधानसभेमध्ये जवळजवळ यांनी पंचवीस ते तीस हजार मतांची घोटाळा केलेला आहे, चोरी केलेली आहे. आणि असं हे सरकार म्हणजे न भूतो न भविष्य येणारं सरकार, असं हे सरकार त्यांनी बसवलेलं आहे आणि सामान्य जनतेची लूट चाललेली आहे याच्यामार्फत. आता तुम्ही जर बघितलात की असं भ्रष्ट कारभार चाललेला आहे, भ्रष्ट सरकार चाललेलं आहे, कायदा सु कायदा सुव्यवस्था काही राह जागेवरती राहिलेली नाही. प्रत्येक दिवशी नवीन ना नवीन कुठलं ना कुठलं तरी एक प्रकरण येतंय आणि सरकारला ह्या आम्हाला विरोधकांना धारेवरती धरा धरायला असं भाग पाडलं जातंय. आणि आजचा जो मोर्चा जो आहे तो खरोखर भ्रष्ट सरकारचा असत्य कारभाराविरोधात satyacha morcha आहे. आणि खरोखर येणारी जी महानगरपालिका हे कुठे आता लोक बोलतायत मनसे सेना हे कुठेतरी सत्यासाठी सत्तेसाठी, ही सत्तेसाठी एकत्र आलेली नाही आहे, ही सत्यासाठी एकत्र आलेली आहे. कारण की ठाकरे हे जो ब्रँड आहे हा मुंबईला माहिती आहे. जर मुंबईचा विचार करणारा जर कोण असेल तर ठाकरे ब्रँडच करू शकतात आणि ते करणंही गरजेचं आहे. मी ठाकरे सेनेचा आहे म्हणून बोलत नाही की उद्धव साहेबांच्या पक्षातला आहे म्हणून बोलत आहे. सर्वसामान्य जनतेचा जर तुम्ही जर विचार जरी केलात किंवा एखादा तुम्ही सर्वेक्षण जरी का घेतलात मुंबईमध्ये तर सगळे ठाकरेच्या बाजूने हा कल आहे. पैशांचा पाऊस नक्कीच पडणार आहे, हे कुठेतरी चाप पडला पाहिजे, निवडणूक निपक्ष झाली पाहिजे, म्हणून हा आमचा एकदम खरोखर सत्याचा हा मोर्चा आहे आणि याचा लोकांनी चांगला प्रतिसाद देणार आहेत. सामान्य नागरिक या मोर्चामध्ये
निवडणूक आयोगावर काय परिणाम होईल असं वाटतंय का? कारण बैठका झाल्या आणि तुमच्या नेत्यांच्या, त्यांनी काय काम केलं नाही आणि आता तुम्ही मोर्चा काढताय, काय परिणाम होईल?
शंभर टक्के जेव्हा जेव्हा राहुल गांधी साहेबांनी पण हा जेव्हा घोटाळा बाहेर काढला पाच तेव्हा तेव्हा प्रतिक्रिया ॲक्च्युली निवडणूक आयोगाने दिली पाहिजे होती, पण प्रतिक्रिया द्यायला आमचे भाजप येतात, फडणवीस येतात, शिंदेचे काही माणसे येतात. अरे तुम्ही का निवडणूक आयोगाची माणसं आहात का? निवडणूक आयोग देईल ना त्याला प्रतिक्रिया. निवडणूक आयोग ही संस्था वेगळी आहे, मग तुम्ही बाकीच्या ठिकाणी कशाला आपलं क- हे करताय? त्यांना त्यांचा बचावात्मक बुद्धीने कशाला करताय? त्यांचं उत्तर त्यांना देऊन दे. आता कुठेतरी त्यांनाही निवडणूक आयोगाला हे समजले की त्यांनी मोठा घोटाळा केलेला आहे, तो जनतेसमोर आलेला आहे आणि तेही घाबरलेले आहेत. जर आता निपक्ष जर त्यांनी इलेक्शन घेतलं नाही तर पुढे त्यांना निवडणूक आयोग असून दे किंवा येणारं सरकार असून दे, याच्यामध्ये जर घोटाळेबाज दिसलं तर हा फक्त satyacha morcha आता एक स्थिर आणि चांगल्या पद्धतीने होतोय. आणि जर याच्यामध्ये जर चुकी दिसली तर नक्कीच पुढे मोठं गडबड होणार. आणि ती गडबड अशी असेल की जर ह्याच्यामध्ये निवडणूक आयोगाने कुठेही चपरा किंवा चालाकी केली तर ह्यांना चोपल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
अरे अरे आवाज कुणाचा? कोण आला रे, कोण आला?
शिवसेनेचा वाघ आला.
अरे निवडणूक आयोगाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
निवडणूक आयोगाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. अरे मुंबई आमच्या साहेबाची अरे मुंबई आमच्या साहेबांची.
नाही कुणाच्या बापाची.
अरे आवाज कोणाचा?
शिवसेनेचा.
अरे ही ताकद कुणाची?
शिवसेनेची.